अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. फुलवात लावली देव्हाऱ्यात, तुळशीला लावला दिवा. फुलवात लावली देव्हाऱ्यात, तुळशीला लावला दिवा. मंदिर गेले महादेवाच्या, पाहून आनंद झाला कसा. महादेवाच्या महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. भोळ्या महादेवा पडते मी पाया, नको मला अंतर देऊ. भोळ्या महादेवा पडते मी पाया, नको मला अंतर देऊ. तुझ्यासाठी कावड घेऊन आले मी दुरून दुरून. तुझ्यासाठी कावड घेऊन आले मी दुरून दुरून. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. देव हिरुसला पाप ही वाढला, वाढला भ्रष्टाचार. देव हिरुसला पाप ही वाढला, वाढला भ्रष्टाचार. तुकड्या दास म्हणे महादेवाचा करूया जय जयकार. तुकड्या दास म्हणे महादेवाचा करूया जय जयकार. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ.
अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ.